हाय, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? आणि मी पण आता चहा ठेवला आहे आणि भात टाकला आहे गॅसवर. तर झाला आहे आता भात आपला. तर गॅस बंद करते मी. आणि चहा पण झाला आहे. तर म्हटलं चला आता कामावरून जाऊन आले लवकरच, पावसाच्या अगोदर. म्हणजे येताना पाऊसच लागला, म्हणजे भिजून आले मी, तरी पण लवकर गेले होते, मग आले लवकरच. तर आता जेवण बनवायचं आहे. आता भांडे वगैरे घासले, लावले आणि भात बनवला आणि चहा बनवला. आणि आता भाकरी करायच्या आणि अंड्याची भाजी करायची. तर मस्तपैकी आता चहा घेते मी कपामध्ये आणि कांदे भाजते आता गॅसवर. गावाकडे कसं आपण चुलीत कांदे भाजतो ना, तर भारी भाजी होती चुलीमध्ये, इस्तमध्ये आपण भाजतो चुलीमध्ये, इस्तव पडलेला असतो त्याच्यामध्ये आपण भाजतो मस्तपैकी असे कांदे, तर छान भाजी होते. तर आता इथं मी गॅसवर भाजते आणि चहा झालाय तयार. तर या चहा प्यायला तुम्ही. इकडं भात तयार झालाय, थोडंसं पाणी टाकते भातामध्ये, कच्चा नाही राहिला पाहिजे. बस. तर कांदे भाजायला ठेवले गॅसवर आणि भात आपला 5 मिनिटात होईल तयार आता. तोपर्यंत मी चहा पिते आणि तुम्ही चहा पिलात का तर नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघत जा माझे. आता रोज रोज मी एक दोन एक दोन व्हिडिओ टाकत जाईल, तर नक्की बघत जा. आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुम्ही असाच सपोर्ट करा आणि चांगले व्ह्यूज आले पाहिजे तर बघा व्हिडिओ. आणि जे नवीन असतील ते सबस्क्राईब करा. तर या चहा प्यायला मग. आता कांदे भाजते तोपर्यंत मी चहा पिते, नंतर मग भाकरी बनवून घेते ज्वारीची आणि मग भाजी बनवते. तर चला या चहा प्यायला.
गरम. तर चला मी आता भाकरी बनवून घेते ज्वारीच्या मस्तपैकी. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर म्हटलं लवकर आले तर लवकर बनवून घेते जेवण. आणि आज दुपारी आराम पण नाही भेटला, थोडा आराम करत असते, झोपत असते, तर आरामच नाही भेटला आज. तशीच गेले, घरातलं काम आवरलं, जेवण केलं, त्याच्यातच वेळ होऊन गेला. म्हटलं चला आता झोपलं तर मग तसंच झोप लागून जाते, मग कामाला जायला उशीर होतो. त्याच्यापेक्षा म्हटलं आता जाऊन येते कामावर. दोन दोन टाईम जायचा कामावर, कंटाळा येतो, पण आता काय करणार, जावंच लागतं, करावंच लागतंय. आणि इकडे एवढा पाऊस चालू आहे ना मुंबईला, तर खूपच भयंकर पाऊस चालू आहे, मुसळधार, असा थांबतच नाही पाऊस, रात्रंदिवस चालू. तुमचा झालाय का संध्याकाळचा स्वयंपाक, चहा पाणी? तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
म्हटलं कामावून आल्या आल्या स्वयंपाक करून घेते. आता बसलं ना तसंच मग बसं वाटतं, मग काम करायला स्वयंपाक करायला उशीर होतो. पाणी लावून घेते भाकरीला आता. तर मिक्सरमध्ये आता मसाला वाटून घेतलाय. भाकरी पण झाल्यात माझ्या तयार, हे बघा. आणि मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतलाय. आता पातेलं ठेवले, आता तेल टाकते. गॅसवर ठेवलंय, गरम झालंय, तेल टाकते आता. हळद टाकते तेलामध्ये. बाकीचे सर्व मसाले तर आपण टाकलेले आहेत. आता हा मसाला फ्राय करून देऊ आता. कोथिंबीर पण वाटली याच्यामध्ये आणि थोडीशी वरून टाकायला पण ठेवली चिरून, हे बघा.
मसाला चांगला परतून घेऊ आता तेलामध्ये. मीठ टाकते. मसाला मस्तपैकी आता परतून झालाय आपला, हे बघा. आता हे पाणी टाकतो आपण. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण पाणी टाकू शकतो. आता जास्त नाही बनवायचं, थोडंच बनवायचं. मस्तपैकी तयार झालेले आहे. आता गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. आजची रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि असंच आता मी एक दोन एक दोन व्हिडिओ रोज टाकत जाईल, तर नक्की व्हिडिओ बघत जावा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.